वाशिम जिल्ह्यातील आमरगाव येथे भाविकांच्या उत्साहात आणि भक्तिरसात न्हालेल्या वातावरणात श्री संत गजानन महाराज प्रगट दिन उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री संत गजानन महाराज संस्थानच्या वतीनं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी प्रथम महाराजांच्या मूर्तीला दूध, दही अभिषेक करून मंगल महाआरती करण्यात आली. मंदिर परिसर भक्तगीतांनी गजबजून गेला होता. यानंतर निघालेल्या भव्य रथयात्रेनं संपूर्ण गाव भक्तिमय केलं. रथयात्रेचं वैशिष्ट्य, महिलांनी रंगीबेरंगी रांगोळ्या रेखाटून रथांचं स्वागत केलं, तर महिला भजन मंडळांच्या भक्तिगीतांनी वातावरण अधिकच पवित्र केले. रथात बसलेल्या गजानन महाराजांच्या मूर्तीवर फुलांचा वर्षाव करण्यात येत होता आणि संपूर्ण मार्ग भक्तांनी गणगणगणात बोते या जयघोषानं दणाणून सोडला. महाप्रसाद आणि भक्तांची मांदियाळी. प्रगट दिनानिमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं, जिथं हजारो भाविक भक्तांनी एकत्र येऊन भक्ती आणि सेवा यांचं महत्त्व अनुभवले. या सोहळ्यामुळे आमरगावमध्ये एक भक्तिमय उत्साह रंगला आणि महाराजांच्या चरणी भक्तीचा सोहळा अर्पण करण्यात आलाय. गर्जा महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज करिता नरेंद्र बोरकर, वाशिम.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी गर्जा महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.